गर्भ नको आहे, पण चुकून वीर्य आत गेले तर काय करावं? हा प्रश्न अनेक महिलांना आणि जोडप्यांना पडतो. वीर्य आत गेल्यानंतर गर्भधारणा होण्याची शक्यता राहते, त्यामुळे ताबडतोब काही नैसर्गिक पद्धतीने कृती करणं फार महत्त्वाचं असतं. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे वेळ. वीर्य आत गेल्यानंतर जितक्या लवकर कृती करता येईल तितकं चांगलं. लगेच उठून सरळ बाथरूममध्ये जा आणि लघवी करा, कारण लघवी करताना योनिमार्गातील काही प्रमाणात वीर्य नैसर्गिकरित्या बाहेर येतं. हे गर्भधारणा होण्याची शक्यता काही अंशी कमी करतं. यानंतर दुसरी पायरी म्हणजे कोमट पाण्याने हलक्या हाताने स्वच्छ धुणं. पाणी फार गरम नसावं, पण थोडं कोमट असावं, जेणेकरून ते नैसर्गिकरित्या वीर्य पातळ करून बाहेर काढण्यास मदत करेल. हातांनी किंवा लहान पाणी ओतण्याच्या पात्राने बाहेरून हळूहळू पाणी सोडावं. कधीही आतमध्ये जास्त दाब देऊन धुण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यामुळे योनीतील नैसर्गिक बॅक्टेरिया बिघडतात. तिसरी गोष्ट म्हणजे स्वच्छतेनंतर काही वेळ शांत बसणं. शरीरात उष्णता आणि ताण दोन्ही वाढलेले असतात, त्यामुळे काही मिनिटं खोल श्वास घ्या, पाणी प्या आणि शरीर रिलॅक्स ठेवा. चौथी गोष्ट, काही वेळानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने बाहेरून धुणं. यामुळे उरलेले वीर्यकण किंवा द्रव बाहेर येण्यास मदत होते. कोरडे कपडे वापरा आणि ओलसर वातावरण टाका. आता एक महत्त्वाची गोष्ट, काही लोक मीठ, लिंबू किंवा साबण वापरण्याचा प्रयत्न करतात, पण हे टाळावं, कारण त्यामुळे त्वचा आणि योनी मार्गाला इजा होऊ शकते. फक्त साधं कोमट पाणी हा सर्वात सुरक्षित आणि नैसर्गिक मार्ग आहे. याशिवाय काही महिलांना घरी अलोवेरा जेल किंवा थंड पाण्याने धुणं उपयोगी वाटतं, पण ते फक्त बाहेरून स्वच्छतेपुरतंच वापरावं, आतमध्ये काहीही टाकू नये. शेवटी या सगळ्या पायऱ्या एकत्र केल्यास म्हणजेच लघवी, कोमट पाणी, पुनःस्वच्छ धुणं आणि शांतता हीच पूर्णपणे नैसर्गिक आणि शंभर टक्के सुरक्षित पद्धत आहे, जी गर्भधारणा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी करते. लक्षात ठेवा, हे सर्व उपाय त्वरित आणि योग्य प्रकारे केल्यास परिणाम मिळतात. उशीर झाल्यास वीर्य आत शोषले जाऊ शकते, त्यामुळे वेळेचं भान ठेवा आणि नैसर्गिक मार्गाने स्वच्छता करा. हाच सर्वात सुरक्षित आणि परिणामकारक उपाय आहे.